पहिलं म्हणजे बी एम सीने आम्हाला नोटिसेस दिलेले आहेत की तुम्ही तीन दिवसात सी जी डब्ल्यू एची एन ओ सी घ्या, नाही तर तुम्ही बंद करा. बंद नाही केलं तर आम्ही तुम्हाला लिगल नोटिसेस पाठवू. आणि लिगल नोटिसेसमध्ये ते लोक जेल कस्टडी पण देऊ शकतात, काही करू शकतात. त्या त्यांचं जे गाईडलाईन्स आहे ना, त्याच्यातर्फे दोन अटी त्या महत्त्वाच्या आहेत, त्या आम्ही नाही पूर्ण करू शकत. पहिली म्हणजे दोनशे स्क्वेअर मीटर जागा ही बोरवेलच्या आजूबाजूला असली पाहिजे. ती कुठली आ- आम्ही जे पाणी भरतो ते सोसायटीमध्ये भरतो किंवा लँड ओनर असेल त्याच्या जागेवर भरतो, तर तिकडे कोणाकडे दोनशे स्क्वेअर मीटर जागा नसते. आणि दुसरं, तुम्ही टँकर बाहेर भरायचे नाही, टँकर प्रिमायसेसच्या आतच भरायचे. तर प्रिमायसेसच्या आतमध्ये स्वतःला त्यांना पार्किंग करायला, सोसायटीच्या टॅ कार ओनरला पार्किंग करायला जागा नसते, तर आमचे टँकर कसे पार्क होणार? बस या दोनच जाचक अटी आहेत. बाकी आम्ही फुलफिल करू शकतो. बाकी त्यांच्या सात आठ अटी आहेत, त्या फुलफिल करू शकतो. तिसरं, ह्यांचं एक प्रॉपर ऑफिस नाही आहे मुंबईमध्ये, तर आम्ही कोणाला भेटणार? ऑनलाईन प्रोसिजर करायला गेलो तर होत नाही ती, त्यांचे फोन नंबर पण लागत नाहीत. आणि मुंबई फक्त हे इम्प्लिमेंट मुंबईवरच का करतायत? बाजूला मीरा रोड आहे, ठाणा डिस्ट्रिक्ट आहे, तुमचं नवी मुंबई आहे, तर तिथे ह्या अटी का नाही येत? तिकडे सी जी डब्ल्यू ए का नाही इम्प्लिमेंट करत? केंद्राने हा पूर्ण पूर्ण केंद्राने हा पूर्ण भारतासाठी नियम लागू केलेला आहे आणि तो इम्प्लिमेंट झाला दोन हजार वीसपासून. पण फक्त मुंबईवरच प्रत्येक वेळी ह्या ह्या गोष्टी घडतात. उद्या म्हणजे आज रात्रीपासून आम्ही बंद करतोय, कारण आम्ही स्ट्राईक वगैरे हा विषयच नाही आमचा. आम्हाला बी एम सीने सांगितलं नाही तर आमचे तीन दिवस आणि काना कोणाला सात दिवसाचं अल्टिमेटम दिलं आहे, ते आज रात्री संपतंय. जर आम्ही बंद नाही केले तर टँकर ओनरवर हे कारवाई नाही होणार आहे, लँड ओनर असेल, सोसायटीचे सेक्रेटरी चेअरमॅन असतील, त्यांच्यावर ह्या कारवाया होणार आहे.
आमची सरकारला एकच रिक्वेस्ट आहे, सी जी डब्ल्यू जे गव्हर्नमेंट जे नागपूरमध्ये जे ऑफिस आहे ते मुंबईमध्ये असली पाहिजे आणि एक वन विंडो लायसन्स असला पाहिजे.
हा बोला.
आम आम्ही लायसन्स घ्यायला तयार आहे, पण एक सिंगल विंडो लायसन्स अगर भेटते तर समजे समजेला इझी होणार आहे. काय लायसन्स घ्यायची प्रक्रिया पण एवढी जटिल आहे, कोणी फुलफिल नाही करू शकते. ते एक मोठा विषय आहे. आणि आता ह्याच्यामध्ये काय तकलीफ होणार ते तर उद्या नंतर माहिती पडणार. पण आता माणसाला पाणीसाठी मुंबईला आज जिकडे बी एम सी पाणी नाही पुरवठा करू शकते तिकडे आम्ही पाणी देते. बी एम सीच्या प्रेशर नाही पोहोचते, कुठे कन्स्ट्रक्शन काम असते, कुठे लेबर लोकला पाणी जाते, आर एम सी वगैरे प्लांट आहे, गार्डनिंग फ्लशिंग आज पुरा गार्डनिंग जे हायवेला बनवलं आहे एवढा मोठा, ते पाणी टँकराच्या पाणी माध्यमच होते ना. आणि आता तर नवीन गव्हर्नमेंटनी पोल्युशनसाठी पण पाणी रोडवर टाकायली क्लीन डीप क्लिनिंगसाठी केली होती, तर ते पण बंद होऊ शकते. मिनिमम दोन हजार लिटरची टाक टँकर आहे मुंबईला आणि मॅक्झिमम ट्वेंटी थाउजंड लिटरची आहे. तसा वेगळी वेगळी ज्यांना रिक्वायरमेंट आहे तसे पाण्या त्यांना आम्ही सप्लाय करतो. आम्ही आम्ही आतापर्यंत जेवढी टाईम मुंबईला पाण्याची लाईन तुटते की कुठेतरी पाण्याची तकलीफ आहे तिकडे क्रायसिसमध्ये हे टँकर ओनर्सच रात्री दिवस सप्लाय करून पाणी पुरवठा माणसाला पोहोचवतोय.
हे प्रायव्हेट आहे, त्याच्यामुळे करू शकते. महानगरपालिकाची टँकर संध्याकाळी पाचच्या नंतर यार्ड असून निघत पण नाही. हे प्रायव्हेट टँकरच आहे जे पब्लिकला पाणी पुरवठा पुरा करते.